अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक, आशा सेविकांचा लाडका बहीण योजनेच्या कार्यक्रमाला बहिष्कार, मानधनवाढीचं आश्वासन पूर्ण न केल्यामुळे नाराजी व्यक्त. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नागपूर शहरात डेंग्यू, चिकनगुनियाचे रुग्ण वाढत आहेत. या कामात आशा सेविकांची जबाबदारी जास्त असताना लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या मेळाव्यासाठी जबरदस्ती केली जात आहे. त्यामुळं आशा सेविका व अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. सरकारची लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमांवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा आशा सेविकांनी दिला आहे. आशा सेविकांच्या मानधन वाढीसंदर्भातील आश्वासनाची अंमलबजावणी नाही. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियनतर्फे सी I T U बहिष्काराचा इशारा देण्यात आला आहे. शासनाने आशा सेविका मासिक सात हजार व गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधन देण्याचे आश्वासन दिल्यावरही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. दिवाळी बोनससह इतरही आश्वासनाचा पत्ता नाही. त्यामुळे आशा सेविकांची पूर्णपणे अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही, अशी भूमिका आशा सेविकांनी घेतली आहे. आज नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी विदर्भातील कानाकोपऱ्यातून लाडक्या बहिणी कार्यक्रमात उपस्थित राहणार असून त्यांची जबाबदारी आशा सेविकांवर देण्यात आली आहे.